श्याम पाटील आपण बघत आहात जगत न्यूज श्री अमोल जावळे अध्यक्ष महोदय रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या आपल्या युती सरकारने जी अत्यंत महत्वाकांक्षी अशी वीज बिल माफी दिलेली आहे साधारण साडेसात एच पी पर्यंतच्या कृषी पंपांना ती वीज बिल माफी दिलेली आहे माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये अंदाजे एकोणतीस हजार वीज कृषीपंप आहेत त्यापैकी साधारणतः बावीस हजार कृषीपंप जे साडेसात एच पीच्या वरती आहेत कारण अंडरग्राऊंड वॉटर टेबल भूजल अत्यंत खाल, खाली खाली गेलेली आहे खालवलेली आहे त्यामुळे ह्या माफीचा खूप कमी शेतकऱ्यांना फायदा मिळालेला लाभ मिळालेला आहे एक आणि दुसरा अडचण अशी आलेली आहे की याच्यामध्ये की सोलर पंप देत असल्यामुळे त्यात त्या सोलर पंप साडेसात एच पीपर्यंत दिले जातात परंतु भूजल पातळी दोनशे फुटापेक्षा खाली गेलेली असल्यामुळे त्याचा फायदा सुद्धा आम्हाला मिळत आमच्या रायवेर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळत नाही आहे त्यामुळे या संदर्भात माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने साडेसात एच पीपेक्षा जास्त क्षमतेच्या ग्राहकांना वीज बिल माफी देण्यात यावी एक आणि जे परंपरागत कृषी पंपांना आपण कनेक्शन देत होतो तेही बंद करण्यात आलेल्या सोलर पंपामुळे ते सुद्धा देण्यात यावेत अशी माझी विनंती आहे धन्यवाद जय महाराष्ट्र श्री लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घरामुळे करता आमची चॅनल सब्सक्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लेवा जगत धन्यवाद